नमस्कार, मी रेणुका. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे कोकणातली, रत्नागिरीतली बातमी आपण बघणार आहोत. रत्नागिरी जिल्ह्याचा Orange Alert कायम आहे आणि हवामान विभागानं जिल्ह्याला पुढचे चोवीस तास अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे आणि त्यामुळे जिल्ह्याचा धोका अजूनही कायम आहे. दिवसभर पडलेल्या पावसामुळे नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली होती, पण काल दुपारनंतर आणि रात्री पावसाचा जोर काहीसा ओसरला. त्यामुळे जिल्ह्यातल्या सगळ्या नद्या आता आटोक्यात आहेत आणि जयगड त्याचबरोबर दाभोळ, आंजर्ले, बाणकोट या सगळ्या खाड्या देखील पूर्वपदावर असल्याची माहिती कळतेय. समुद्र मात्र मोठ्या प्रमाणात खवळल्याचं कळतंय. समुद्राला उधाण येत आहे. जिल्ह्यातील जनजीवन पूर्वपदावर आलंय आणि कुठेही जीवितहानी किंवा वित्तहानी झालेली नाही. सध्या जिल्ह्यात पावसाचा जोर ओसरल्याचं कळतंय, पण अतिवृष्टीचा दिलेला जो इशारा आहे हवामान विभागानं तो अजूनही कायम असल्याची माहिती कळतेय. त्यामुळे आता बातमी आपण बघतोय रत्नागिरीतली. पुढे बघूयात बातमी चिपळूण आणि संगमेश्वर भागामध्ये रात्रीपासून पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. गेले पाच दिवस इथे मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे संगमेश्वर तालुक्यातल्या गड नदीवरचं धरण पूर्णपणे भरलंय आणि त्याच्यामुळे नदीकाठी असलेल्या सगळ्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. धरण क्षेत्रामध्ये चांगला पाऊस पडत असल्यानं गड नदी सध्या पूर्ण क्षमतेनं वाहतीये. आज सकाळपासून जिल्ह्यात पावसाचा जोर काहीसा ओसरलेला दिसतोय. रत्नागिरी, राजापूर, संगमेश्वर, चिपळूण आणि गुहागरमध्ये सध्या पावसानं उसंत घेतलीय. शेतकऱ्यांनी त्यामुळे समाधान व्यक्त केलंय. आणि आता बातमी खेडमधली आणि बातमी अशी आहे की जगबुडी नदीचं पाणी ओसरलंय आणि काही प्रमाणात पाणी ओसरलेलं असलं तरी सध्या पुराचा धोका नसल्याची माहिती कळते. ही जगबुडी नदीची पाणी पातळी सहा मीटरपर्यंत पोहोचलेली आहे. पाण्याची पातळी दीड मीटरनं कमी झाली आणि त्यामुळे पूरग्रस्त भागांचा धोका सध्या तरी टळलाय असं म्हटलं जात आहे. आपण खेडमधल्या जगबुडी नदीची ही दृश्य बघतोय. अधिक माहिती घेणार आहोत चंद्रकांत बनकर, आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. चंद्रकांत, आत्ता पाऊस पडतोय का आणि नद्यांचे काय अपडेट्स मिळतात खेडमधून?
आता पाऊस हा थांबलेला आहे, कारण काल रात्री मुसळधार पाऊस या ठिकाणी झाला, परंतु रात्री नंतर हा पाऊस जो आहे आता थांबलेला आहे आणि जवळपास तीन दिवसानंतर आज खेडमध्ये सूर्यदर्शन झालेलं आहे. कारण अतिवृष्टीचा इशारा दिल्यानंतर गेल्या पाच सहा दिवसांपासून मुसळधार पाऊस खेडमध्ये पडतोय. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद या खेडमध्ये, त्या पाठोपाठ गुहागरमध्ये आणि रत्नागिरी मंडणगडमध्ये झालेली आहे. आज काहीसा पाऊस आणि विश्रांती घेतलेली पाहायला मिळते आणि त्याच्यामुळे आज आकाश सुद्धा जे आहे हे पूर्णपणे ढगाळ नाहीये, विरळ ढग या ठिकाणी आहेत. आणि महत्वाचं म्हणजे गेले चार पाच दिवस पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जगबुडी नदीने काल धोक्याची पातळी ओलांडलेली होती. सात मीटर ही या नदीची धोक्याची पातळी आहे. त्याही त्याच्या पलीकडे जाऊन सात पूर्णांक वीस मीटर एवढी पातळी काल जगबुडी नदीची झाली होती आणि त्याच्यामुळं खेड शहरात बाजारपेठेत सफा मस्जिद चौकामध्ये पाणी शिरलं होतं.
खेड दापोली मार्गावर देखील एकविरा नगर या परिसरामध्ये नारंगी नदीला आलेल्या पुरामुळे पावसाचं पाणी साचलं होतं, कमरे इतकं पाणी त्या ठिकाणी साचलं होतं. त्यामुळे काहीसं जनजीवन जे आहे काल विस्कळीत झालेलं होतं. पण रात्रीपासून पावसाचा ओघ या ठिकाणी ओसरल्यामुळं आता या नदीची पातळी दीड मीटर पेक्षा खाली कमी झालेली आहे. साडेपाच मीटर एवढी या जगबुडी नदीची पातळी झालेली आहे. त्याच्यामुळे नदी किनारी असणारी जी गावं आहेत त्यांना पुराचा धोका आता तुर्तास टळलेला आहे. मात्र जिल्हा प्रशासनाने पुढील चोवीस तास अजून अतिवृष्टीचा इशारा दिल्यामुळं या ठिकाणी जे आहे हे पुन्हा जरी नद्यांची पातळी ओसरलेली असली तरी सुद्धा धोका टळलेला नाहीये, कारण अजूनही जगबुडी असेल, नारंगी असेल या नद्यांची पातळी ही अलर्ट लेवलला आहे. त्याच्यामुळे जर आता दुपारपासून पुन्हा पाऊस सुरू झाला तर पुन्हा एकदा या नदीची पातळी जी आहे ही पुन्हाही वाढू शकते आणि पुन्हा एकदा पूरप्रवण क्षेत्रातल्या लोकां लोकांना धोका निर्माण होऊ शकतो. त्या ठिकाणी पाणी जाऊन जनजीवन देखील विस्कळीत होऊ शकतं. म्हणून प्रशासनाने नदी नदीचं पाणी जरी काही प्रमाणात ओसरलं असलं तरी सुद्धा नदी किनारी जाऊ नका असा इशारा जो आहे या ठिकाणी दिलेला आहे. मासे पकडण्यासाठी देखील कोणीही जाऊ नये असा देखील इशारा जो आहे हा जिल्हा प्रशासनानं दिलेला या ठिकाणी पाहायला मिळते.
चंद्रकांत, त्याचबरोबर दरडी कोसळण्याचं देखील प्रमाण असतं किंवा त्या संदर्भात म्हणजे दरडी कोसळणं असेल किंवा जमीन खचणं अशा देखील काही घटना घडत असतात, या दृष्टीनं काही सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत आणि त्यासाठी काही पथकं तैनात करण्यात आली, कशा प्रकारे आवाहन केलं जात आहे?
हो, नक्कीच, कारण खेडमध्ये नातूनगर विन्हेरे मार्ग असेल किंवा कोतवले असेल या ठिकाणी दरड कोसळण्याचे जे प्रमाण आहे हे फार मोठ्या प्रमाणावरती दरवर्षीच असतं. त्याचबरोबर मुंबई गोवा महामार्गावर कशेडी घाट असेल, बोस्ते घाट असेल किंवा परशुराम घाट असेल या घाटामध्ये देखील दरडी कोसळतात आणि तासनतास वाहतूक विस्कळीत होते. महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम चालू असल्यामुळं त्या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा जी आहे ही सज्ज ठेवण्यात आलेली आहे. गेल्याच आठवड्यात एनडीआरएफ ची पथक जे आहे या ठिकाणी आलं होतं आणि त्यांनी हे दरड कोसळणारे जे क्षेत्र आहे त्यांची देखील पाहणी केली होती. पूर ज्या भागामध्ये पूर परिस्थिती मोठ्या प्रमाणावर निर्माण होते तिथली देखील त्यांनी पाहणी निर्माण केली होती. दरड कोसळण्याची जी ठिकाणं आहेत, मुंबई गोवा महामार्ग असेल, कचेडी घाट असेल किंवा काही नातूनगर विन्हेरे मार्ग असेल, तुळशी मार्ग असेल, की दोन वर्षापूर्वी तुळशी महामार्गावरती मोठ्या प्रमाणावर दरड रस्त्यावर कोसळली आणि त्यामध्ये तीन जणांचा त्या दरडीखाली गाडून मृत्यू झाला होता. त्या पार्श्वभूमीवर त्या ठिकाणी बांधकाम विभाग जे आहे पीडब्ल्यू डी विभागामार्फत त्या ठिकाणी जेसीबी मशीन असेल ती तैनात ठेवलेली आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणचे जे ग्राम कृती दल आहेत त्यांना देखील सतर्कतेच्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. काही ठिकाणी खोपी जो भाग आहे त्या दोन वर्षापूर्वी त्या ठिकाणी देखील डोंगर माथ्यावरची दरड खचली होती, तर त्या तिथल्या लोकांना पुनर्वसन केलं होतं, तात्पुरतं पुनर्वसन केलं होतं.
हम्म हम्म
आता त्यांना देखील अतिदक्षतेचा इशारा दिलेला आहे. अशी काही परिस्थिती निर्माण झाल्यास तात्काळ तिथून स्थलांतर सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित व्हावं असं देखील ग्रामकृती दल असतील, गावचे पोलीस पाटील असतील, त्यांच्या.
निश्चित तसं आवाहन करण्यात आलं आणि तशा सूचना देखील देण्यात आल्या, अशी माहिती आमचे प्रतिनिधी चंद्रकांत देत आहेत. चंद्रकांत, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.